सुरुची कुकिंग विथ माधुरीच्या किचनमध्ये मी आज आपल्याला दाखवणार आहे Ragichya polya. हे रागीचं पीठ मी एक वाटीभर घेतलेलं आहे. यात घालणार आहे चवीनुसार मीठ आणि गरम पाणी. या पिठाला मुळीच चिक्की नसते, पण यात भरपूर कॅल्शियम असतं, म्हणून आपल्याला हे पीठ खाणं आरोग्याच्या दृष्टीने खूप छान असतं. आता हे पीठ थोडं मळून घ्यायचं आणि मग हे जेवढं पीठ आहे एवढीच यात आपण घालणार आहोत कणिक. गरम पाण्याने हे पीठ सैलसर करून घेतलं आहे आणि एवढीच कणिक यात घालणार आहे. एक एक वाटीला एक वाटी. आणि आता याचा पोळी करतो त्याप्रमाणे गोळा करून घ्यायचा आहे. हा बघू शकता असा सॉफ्ट असा गोळा झाला आहे. आपण इतर कणिक वगैरे भिजवून ठेवल्यावर थोडा पंधरा वीस मिनटं रेस्ट देतो, पण ह्याला रेस्ट द्यायची नाही. ह्यात रागीचं पीठ असल्यामुळे ते सैल होऊ शकतं. आता ह्याचे मी गोळे करून घेते. दोन वाटी पिठाचे मी असे पाच मध्यम आकाराचे गोळे करून घेतले आहे. गॅस ऑन केला आहे, तवा गरम करून घेतला आहे. आता एक गोळा असा पिठात बुडवून मी ही बा पोळी लाटून घेणार आहे. तसं पीठ असल्यामुळे याच्या कडा उलगडत नाही, पण आपल्याला असं वाटलं तर याला याप्रमाणे थोडंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे कॉर्नर उलत नाही. ही पहा अशी छान तयार झाली आहे पोळी, अगदी मस्त. ही मी तव्यावर घालते आहे. आता हिला होऊ द्यायचं आहे. इकडे मी दुसरी पोळी लाटून घेणार आहे. हे बघू शकताय, असे छान कॉर्नर छान पातळ आणि एकसारखी अशी पोळी केलेली आहे. याला नाचणी मराठीत म्हणतात आणि हिंदीमध्ये याला रागी म्हणतात. हे आपलं लठ्ठपणा कमी करतं, कोलेस्ट्रॉल कमी करतं, डायबिटीज आणि झोप न येण्यावर पण हे खूप उपयोगी आहे. रागीच्या पिठाची मी भाकरी करून पाहिली होती, पण ती भाकरी अतिशय कडक होते, म्हणून त्याच्यानंतर मी पोळ्या केल्या. तर ह्या पोळ्या खूप छान लागल्या आणि अर्धा गव्हाचं पीठ असल्यामुळे त्याला छान चिक्की पण आली. असे छान भाजून घ्यायचे आहे. भाकरीला आपण पाणी लावतो, या ठिकाणी मी पाणी लावत नाही आहे. ही दुसरी पण झालेली आहे. आता ही पोळी भाजून घेऊ. अगदी लुसलुशीत अशा होतात. पहा कशी छान टम्म फुगली आहे आणि तूप लावल्यावर अशा खूप सुरेख लागतात. अशा मी आता सर्व पोळ्या करून घेते.
ह्या पोळ्यांना तूप लावून घ्यायचं आहे. मस्त. ह्या Ragichya polya आणि ही पालकाची पातळ भाजी, मिरचीचा ठेचा, असं सुंदर असं हे कॉम्बिनेशन आहे आणि नक्की करून पहा, आपल्याला खूप आवडेल.
आपल्याला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त रहा.